दोन दोन दात आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
या चला या समोर.
पाहू शकता आपण या ठिकाणी वासरांची क्वालिटी एक
कोण आहे समोर?
व्यवहार बसल्यावर आहे ना, काही बी होऊन जाईल मग.
नंबर. हो शंभर टक्का.
हा पंचावन्न हजारला बी देऊन टाकू आपण.
आल्यावर नोट काढून बोलणारा पाहिजे.
काही बरोबर
पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे, पासष्ट हजार आपण सांगितले,
पंचावन्न हजारला
बरोबर
एकाहत्तर हजार सांगायची किंमत आहे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त देऊन टाकू,
बरोबर
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
ठेवणार नाही.
शंभर टक्का. मित्रांनो फक्त दोन दोन दात आहेत, वासरांची क्वालिटी बी एक नंबर आहे.
हा वासरं कसे दोन दोन दात आहे, दोन दोन दात,
क्वालिटी एक नंबर आहे. दोन दोन
दोन दोन दात, एक रंगी एक शिंगी, क्वालिटी बाज एकदम.
एक रंगी एक शिंगे.
मित्रांनो चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आता एंट्री मारलेली. आता त्यांच्याकडे गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. या ठिकाणी सलमान शेठ उभे आहेत आणि या ठिकाणी शाहरुख शेठ उभे आहेत. मित्रांनो एक नंबर आहे यांच्याकडे क्वालिटीचे वासर असतात आणि एक नंबर व्यवहार आहे.
विकी दादा फक्त पंचावन्न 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 हजारला देऊन टाकू, पंचावन्न हजारला देऊन टाकू.
हा शेठ फक्त पंचावन्नला द्यायचे, शंभर टक्का.
हो शंभर टक्के, शंभर टक्के पंचावन्न हजारला देऊन टाकू आपण.
मित्रांनो फक्त पंचावन्न हजाराला आपल्याला गोरे द्यायचे, फक्त दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहे, गाड्या वक्कर चालू आहे,
गाड्याला चालू का? बापरे, गाड्या वखरला पण चालू मित्रांनो. दोन दोन दात आहे, मोठ्या मापाचे ते. क्वालिटी एक नंबर आहे शेठ, पाहू शकता आपण या ठिकाणी.
देऊन टाकू आज.
देऊन टाकायचे आपल्याला शंभर टक्का.
हो देऊन टाकू आज,
मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची, देऊन टाकायची त्यांना पंचावन्न हजारापर्यंत फायनल द्यायचं आपलं फायनल.
फक्त पंचावन्न हजारला देऊन टाकू.
बरोबर.
पा वासरं कशी आहे, मारा चांगलं क्वालिटी.
हे पहा क्वालिटी पहा वासरांची क्वालिटी बी एक रंगी एक शिंगी नंबर जसं एकदम.
पा वासर
हे पहा
नमस्कार हो. नमस्कार.
कस काय दिली जोड?
जोडी आपण सांगायची एकाहत्तर हजार रुपये, दोन दोन दात वासर आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
एकाहत्तर हजार, दोन दोन दात वासर आहे.
पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे, पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे, एकाहत्तर हजार सांगितले, पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
बरोबर शंभर टक्का. पासष्टला दोन दोन दात वासर मित्रांनो.
हा दोन दोन दात वासर आहे. पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे, पासष्ट हजार रुपये फायनल घ्यायची आपल्याला, सांगायचे एकाहत्तर हजार रुपये.
बरोबर, अजून कमी जास्त होतील व्यवहारामध्ये.
हुकुम वासर आहे, कमी जास्त होऊन जाईल अजून.
अजून कमी जास्त करून टाकू ना.
बरोबर हो,
तुमचे युट्यूब जर आले याच्याने तर आपण हजार दोन हजार अजून
अजून दोन एक हजार रुपये कमी होतील मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. गोरे एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत, हे पाहू शकता आपण.
फक्त नोट काढणार बोलणारा पाहिजे फक्त बस आपल्याला समोर.
बरोबर शंभर टक्का,
व्यवहार करून टाकू आपण कमी जास्ती.
एकशे टक्का.
बोला ना.
या पुढे नाव सांगा दादा तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं. दीपक संजय सोनवणे.
दीपक.
बरोबर
हा, हे साखरीहून आलेले.
बरोबर,
हा, ते एक्क्याऐंशी हजारला मागताय, आपण फायनल एक्क्याण्णव हजार रुपये बोललेलो आहे.
मागू द्या. हो हो,
बर, एक्क्याऐंशी ला एक्क्याऐंशी ला वासरं भेटत नाही. फक्त द्यायचंय म्हणून वासराची किंमत तुम्हाला सांगितली.
क्वालिटी बी ना क्वालिटी,
सुपर भो पट्टा भोवरा. वासरं बघा अगोदर, वासरं बघा, मागाचे पैसे.
अरे नंबर वन क्वालिटी ना.
पंच्याहत्तर ला ऐंशी ला एक्क्याऐंशी ला देत नाही. मागू द्या.
अजून आम्हाला इथून तीन हजाराची गाडी
हे बघा, गाडी भाडं तुम्हाला पण आहे, आम्हाला पण भाडं लागलेलं आहे. आणि तुम्ही जर म्हणले तर आम्ही सोडून देतो.
बरोबर आहे.
हा बाबा, पंच्याहत्तर ला ऐंशी ला असे वासरं भेटणार आहे का?
पंच्याहत्तरची मारा
मान हलू नका काका, जो कमी मागतो तोच घेतो. तुम्हाला देणार म्हणजे देणार वासर.
मारा तुम्ही आम्ही तुमच्या नावावर
हा मारा मारा म्हणू नका, फक्त व्यवहार करा, मी तुम्हाला देणार.
चांगले पंच्याहत्तर.
हा बरं, पंच्याहत्तर हजारला मागताय, मागू द्या दादा.
पंच्याहत्तर हजारला मागतायत. मागू द्या, मागू द्या.
पंच्याहत्तर ला पंच्याऐंशी ला घ्यायला नाहीये. वासरं दोघं बी सुपर आहे. बघा वासरांची क्वालिटी बघा. हो, पहिला वासर आहे, दोघं बी रामश्याम आहे. वासरांची क्वालिटी बघा. हा कोणते नाही रे, नाही नाही नाही, साडे का फायनल कोणते बी घ्या. यांचे पंचावन्न हजार रुपये सांगितले. चारदा साधा रे, फक्त गाड्याला वकराला चालू आहे.
पन्नास ला
व्हिडिओ बघा, व्हिडिओ. वासराची क्वालिटी कुठं भेटणार नाही. कोण आहे घेणार? कुठे घेणार कोण आहे? बापरे, हे घेताय का?
हम्म.
बर दादा, पन्नास हजारला असे वासर, चारदा साधा दे.
नाही हो. नाही नाही पन्नास नाही आणि कसा इकरा हो.
चारदा क्वालिटी बघा, वासरांची क्वालिटी बघा अगोदर. बरं, हे पंचावन्नचे पंचावन्न हजार रुपयाला. आण रे इकडे वासर, आण रे, आण इकडे वासर आण. वकराला गाड्याला चालू आहे, झोपून देतो इथं. बघा वासर बघा, क्वालिटी बघा वासरांची. कोण देतो हे पंचवीस हजाराच्या भावाचे? कुठे हे घ्यायला सांगा, कोण देतो हे पन्नास हजाराचे वासर? पंचावन्न हजार रुपये फायनल सांगितलेले.
पंचावन्न हजार फायनल किंमत आहे.
फायनल पंचावन्न, कोणी बी घ्या. हा चला या पुढे, या पुढे या. बरं, ही तुमची नोट आहे. बरं, मारायची फाप पंचावन्नला. बरं, कितीला घेता?
करणार का तुम्ही?
बरं, तुमचे पण नाही
चला सकाळमध्ये बोवणी करा
शेड ओ शेड, पोट पाणी वाले ते बी व्यापारी लोक आहे.
असं आहे का? बरं, तुमची पण इच्छा आहे का?
देऊन टाका शंभर टक्का.
असं आहे का? बरं दादा, मनापासून तुम्हाला द्यायची एकावन्नला.
नाही नाही काही
द्या, मारा, द्या द्या.
एकावन्नला. नाही नाही नाही, हा जाऊ दे. बरं, हो म्हणता का?
हा पन्नास
नाही नाही, एकावन्न.
चला, मारा मारा,
नाही पन्नास.
बरं, ही तुमची नोट. नाही नाही नाही,
द्या द्या, मारा, द्या.
एकावन्न हजार फक्त विक्की दादाचा शब्द गेला, कोटा आले म्हणून एकावन्न हजार रुपयाला दिलेले.
चला द्या, चला चला. एकावन्न हजाराला व्यवहार झालेला मित्रांनो.
देत नाही.
पोट पाणीवाले ते बी व्यापारी आहेत.
द्या पैसे, चला द्या द्या द्या, पडका मोकळे करा.
चला, करा व्यवहार.
जल्दी बोरगावचे ते अडुसष्ट हजार म्हणते, हजार सांगितले शेठ.
अडुसष्ट हजार म्हणतायत. बरोबर.
पंच्याऐंशी सांगितले, पंच्याऐंशी हजार सांगितले नव्वद.
बैल दे दादा, बैलाने कॅमेरा मार जरा.
अरे बैल बीत ना, क्वालिटी ना, हीर
हिरा आणि मोती ते.
हिरा आणि मोती
आणि मोती क्वालिटी बाजी एकदम.
दादा, विकी दादा,
हा हा
व्हिडिओ मारा इकडे.
बरं, आपल्या नावावर आले होते.
नाव विचारा.
बरोबर.
आपली जोडी त्यांना पसंत होती. भावाची घेतली का आणि आपली घेतली का? आता अडुसष्ट सत्तर ते म्हणताय, मागू द्या.
हो हो
आता यांनी पंच्याऐंशी हजार केलेले, तर मनापासून हे वासर त्यांना द्यायचे.
बरोबर.
दादा, तुम्ही
मनापासून द्यायचे मला.
अरे मग त्यांना
शब्दाला किंमत
फक्त
सांगितलं.
द्या आणि तुम्ही
मनापासून
भुरा
पण शब्दाला किंमत
बर
शेठ आलेले
द्या.
बोला बरं.
हे पंच्याहत्तर हजार रुपयाचे वासर टोकून द्यायचे.
मित्रांनो या ठिकाणी.
काही अडचण नाही. पंच्याहत्तर हजारला मागते वासर.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, गडबड करू नका.
नाही, लिहू नका, लिहू नका, लिहू नका.
घाबरू नका, तुमच्या भरोश्यावर नाही, पण वस्तू एक नंबर आहे.
हे बघा, ते लांबून आलेले सकाळपासून आपल्या शब्दाला.
तुम्ही घेऊ नका, पण यावर चांगला राम बावनीचा टाइम आहे, बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण.
बरोबर बरोबर बरं दादा,
बर त्र्याऐंशी ला.
शंभर टक्का
दोन मिनिटं ऐकून घ्या.
बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण,
देऊ राहिलो आपण.
इथं दलाल नाही, हमाल नाही, काही नाही.
नाही तर देणार नाही.
हे फक्त मनापासून तुमची इच्छा आहे का पंच्याहत्तर हजाराची?
असं आहे का? बरं, एक्क्याऐंशी हजारला शुभ आकड्याला घ्यायचे का वासर?
काहीच बोलायचं नाही.
नाही,
ते फक्त शब्द
घ्यायचे
जाऊ दे.
शब्दाला किंमत आहे.
मनापासून एवढे लोक जमले म्हणून.
फक्त शब्दाला जाऊ दे, जाऊ दे नका म्हणू शेठ.
जाऊ दे, बळजबरी नका
ए थांब रे, थांब रे, थांब रे,
नका गरम
बळजबरी नका करा, नाही घेत.
जाऊ दे.
गरम नका करू.
ए ते बी नावावर आलेले. ठोक ठोक सर राहते की जाणते जाणते बेटा, तो इमानदार आहे.
बोला बोला. नाही ना शेठ,
ठोक, काहीच बोलू नका.
एक्क्याऐंशी हजार रुपये सांगितलं.
द्या मारा हो शेठ, मारा तुम्ही, मार द्या
अरे वासरे
नाही नाही,
द्या, करा बोनी करा हो द्या. शेतकरी लोक आहेत त्या, द्या. शेतकरी लोक आहेत, देऊन टाका.
पंच्याहत्तर हजाराची.
काय एवढं करा.
या नाव
या नाव सांगा दादा, या.
चला नाव सांगा या.
काय झालं? म्हणजे
बरे.
बोला, मोकळं बोला. मी तर सत्तर हजार बस.